हा जो दगड आहे ह्याची व्याप्ती किती आहे पहा बघा, खूप मोठा दगड आहे, म्हणजे पूर्ण डोंगर हा दगडाचा आहे. नमस्कार मित्रांनो, मी अर्जुन आदित्य the Mahavision या यूट्यूब चॅनेलवर तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रो, जंगल सफर या पहिल्या भागामध्ये मी आज भुदरगड हे जे पाणी आहे, खरं तर या गावाची माहिती घेत असताना जुनी जाणती माणसं म्हणतात की या गावाला पाणी भरपूर आहे आणि खरं आहे, वैशिष्ट्य आहे की 12 महिनेही या गावाला पाणी आहे, त्यामुळं पाणीदार गाव म्हणून हे या गावाचं वैशिष्ट्य आहे. त्याचबरोबर हा जो ओढा आहे, हा ओढ्याचं जे पात्र आहे ते गेल्या वर्षी तुम्हाला माहीत आहे, गेल्या वर्षी जो कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मोठा असा पाऊस झाला, त्या पावसामध्ये अनेक ओढ्याची पात्र त्यांनी पूर्व मार्ग सोडून दुसऱ्या मार्गाला गेले, म्हणजे अनेक ठिकाणी असं ओढे हे त्या त्यांच्या जे नेहमी वाहणाऱ्या ओढ्यापेक्षा एक पलीकडं म्हणजे बाहेर गेले, म्हणजे शेत शिवारात गेलं. तुम्हाला या ठिकाणी माझे स्वतःचं शेत ही तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर मग जाऊया. आत्ता इथून पुढचा जो परिसर आहे, म्हणजे जो भाग आहे आपल्याला जिथनं जायचं आहे तो थोडासा भात शेती आहे. इथल्या ज्या शेतकऱ्यांचं भात शेती चं जे आहे पीक आहे त्या पिकातून आपल्याला वर जायचं आहे. चला तर मग हे पहा मित्र, हे दंडाऱ्याचं फूल म्हणतात. फार पूर्वी आमच्याकडे ज्यावेळी म्हणजे गणपती बसायचे त्यावेळी या गणपतीला ही फुले वाहिली जायची. याचं प्रमाण इतकं आहे की पूर्ण जो आपल्या गावाचा परिसर आहे त्यामध्ये ही मुबलक प्रमाणात वाढतात. दंडेरा याला म्हणतात. आम्ही लहानपणी याच्यापासून वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे खेळ खेळायचो. म्हणजे हे जे फळ आहे हे फळसुद्धा आम्ही असं हातानं असं फ्रेश करायचो आणि आपल्या डोळ्याच्या भुवयाला लावायचो, फुलापासून खेळायचो. हे भाजी म्हणून याचा आम्ही असा वापर करायचो. खरं तर ते लहानपणीचे दिवस आता आठवतात. असे वेगवेगळ्या प्रकारची वनस्पती इकडं आहे. चला तर आता आपण या भात शेतीतून पलीकडे जायचं आहे. ही पहा भात शेती मित्र.
हा जो परिसर आहे भात शेतीने सुद्धा मुबलक आहे, कारण इथं पाणी भरपूर असल्यामुळं भात शेती छान प्रकारे होतलेला आहे त्या दगडानं. म्हणजे खरं तर आपल्याला हे अशक्य असं वाटतंय, कारण हा जो दगड आहे ह्याची व्याप्ती किती आहे पहा बघा, खूप मोठा दगड आहे, म्हणजे पूर्ण डोंगर हा दगडाचा आहे. आता नेमकं त्याच्यावर थोडंसं रान म्हणजे चारा उठलेला असल्यामुळे जरासं आपल्याला हे वाटतंय, पण एवढा मोठा दगड असू शकत नाही. पण निसर्गाची ही एक निसर्गाचा एक हा चमत्कारासारखंच आहे, कारण हे एखादा दगड केवढा मोठा असू शकतो. हे पहा, आता ही जी पिंडी आहे हे गवत आहे, या गवतामधनं आपल्याला जायचं आहे. बघा मित्र, खूप अवघड आहे तसं, पण मी तुम्हाला म्हटलंय की मी तुम्हाला वाघवरंडा दाखवणार आहे आणि ही वाघवरंडा काय आहे याचं मी तुम्हाला करणार आहे. मित्रांनो, मी पण खूप थकलो आहे, <laughs> मला वाटत नाही आपण जाणार आहे, पण ठीक आहे, आपण जायचंच आहे. हा दगड आहे, ह्या दगडाच्या वर जो दगड मोठा लागतोय तो वाघवरंडा आहे. चला तर मित्रांनो, फक्त एक 10 मिनिटाची वाट आहे, 10 मिनिटाची वाट पण आपल्याला भरपूर मारा. हे बघा, हे बघा, ही जी ढोल आहे ही ढोल पूर्णपणे आतमध्ये जवळजवळ एक मेसभर आत, फुल्ल मेस म्हणजे 100च्या 2. अरे बापरे बाप, हे पहा, हे पहा केवढी मोठी. मी ह्या परिसरात राहून सुद्धा मी ह्या परिसरात पाहिला नव्हता, आज त्याचं दर्शन झालं. अरे बापरे बाप, ठीक, केवढा मोठा दगड आहे. खरं तर हे दुर्लक्षित असं हे वाघवरंडा आहे. तर मित्र, आज तुम्हाला मी वाघवरंडा ह्याच्याबद्दल जे म्हणजे दुर्लक्षित असं जे थोडंसं भाग होता, हा परिसर होता, त्या परिसरातलेला हा वाघवरंडा हा भाग या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, the Mahavision या आमच्या यूट्यूब चॅनेलवर आपण वेगवेगळ्या प्रकारचे ब्लॉग आम्ही टाकलेले आहेत, व्हिडिओ टाकलेले आहेत. त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्रायबर करायला विसरू नका. पुढच्या भागात आपण एका नवीन भागाचं चित्रीकरण करून तुमच्या भेटीसाठी येत आहे. चला तर मग पुन्हा भेटू. जय महाराष्ट्र.